यवतमाळजिल्ह्यातील कामटवाडा येथे निवृत्त मुख्याध्यापक आणि सामाजिक कार्यकर्ते पुरुषोत्तम ठोकळ यांच्या पुढाकाराने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमातून वंचित घटकांना आरोग्याचा नवा आधार मिळाला आहे. कामटवाडा गावात आयोजित या महाआरोग्य शिबिरात एक हजारहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतलाय. शिबिरात मोफत ईसीजी, औषध वितरण, रक्त तपासणी आणि विविध आजारांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील नामांकित डॉक्टरांनी ग्रामीण जनतेला आरोग्यविषयक मार्गदर्शनही दिलंय. शासकीय सेवेत मी शिक्षक म्हणून कर्तव्य पार पडलं, आता माझं समाजासाठी काम करणं हीच माझी खरी सेवा आहे. माझ्या गावातील लोकांसाठी आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सतत उपक्रम राबवणार आहे. या शिबिराचे आयोजन ठोकळ यांच्या आई वडील आणि भावाच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार बाळासाहेब माळुंकर, शिवसेनेचे संतोष ढवळे, काँग्रेसचे ज्ञानेश्वर बोरकर तसेच डॉक्टर प्रशांत गाडे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कामटवाडा गावात आहोत आणि इथं भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. माननीय पुरुषोत्तमजी ठोकळ सर सेवानिवृत्त झालेले आहे आणि या सामाजिक काहीतरी भान देणं राहते, त्यानिमित्तानं हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि भव्य दिव्य स्वरूपाचं आयोजन आहे. याबाबत आपलं मत काय सर?
वाढदिवस व सेवापूर्ती याच्यामध्ये श्रम, वेळ, पैसा पैसा खर्च करण्याऐवजी एवढ्याच याच्यात समाजाच्या सेवेचं आरोग्य शिबिर होऊ शकते. आणि हे इव्हेंट आहे आणि हे आदर्श उपक्रम आपल्या समाजामध्ये सर्व ठिकाणी होण्यासाठी प्रेरणादायी म्हणून मी माझ्या कुटुंबातून फक्त कोणती वर्गणी न करता मोफत आरोग्य शिबिर हे ठेवलेलं आहे.
समाजामध्ये आगळं वेगळं उपक्रम राबवून एक समाजाला नवी दिशाचं काम देण्याचं काम पुरुषोत्तमजी ठोकळे यांनी केलेलं आहे. सेवानिवृत्तीनंतर हे भव्य दिव्य आरोग्य शिबिर आयोजित करून एक समाजाला एक नवा हे दिला अध्याय दिलेला आहे. सर, या शिबिरामध्ये कोण कोण येणार आहे?
या शिबिरामध्ये माननीय खासदार साहेब संजय देशमुख येणार आहेत, आदरणीय आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर येणार आहेत आणि आमच्या शेताचे शेजारी आणि आमच्या परिसराचं भूषण आदरणीय सुभाषभाऊ मिश्राजी पद्मश्री हे हे यांचं आग केवळ आगमनच नाही तर इथे येणाऱ्या डॉक्टर लोकांची भोजनाची व्यवस्थासुद्धा त्यांनी स्वप्रेरणेने केलेली आहे आणि आयोजकाची व्यवस्थासुद्धा माझ्या भावकीतल्या वसंतराव ठोकळे यांनी केलेली आहे. मला औषधीसाठी ड चव्हाण साहेब यांनी सहकार्य केलेलं आहे. इथे पॅथॉलॉजी, चष्मा, औषधी आणि एन्जिओग्राफी आणि सर्व प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ आपण इथं पाचारण केलेले आहे. महिलांची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि सर्व आजारावर उपदेश म्हणजे त्याला तपासणी, मार्गदर्शन व औषध उपचार असा हा सगळ्यांच्या सहकार्याने फार कमी खर्चात होऊ शकतो, हा माझा सुद्धा दावा आहे.
किती रुग्ण येणार आहेत तपासणीसाठी?
आतापर्यंत पा पाचशे पेशंट झाले. आपल्याकडे नोंदणी सुरू आहे. नोंदणी त्याचा फार मोठा सबळ पुरावा आहे आणि अजूनही संध्याकाळपर्यंत हजार पेशंट होईल हा माझा दावा आहे.
धन्यवाद. हे सु- पुरुषोत्तमजी ठोकळ साहेब, ज्यांनी एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे. समाजाचं काहीतरी देणं लागतं, अवाजवी खर्च टाळून यांनी सेवानिवृत्तीचा हा पूर्ती सोहळा आयोजित केलेला आहे. गरीब सर्वसामान्य लोकांच्या तपासण्या करून आरोग्याची निगा राखून हा उपक्रम झाला. Star Maharashtra news, Deepak Ingal, Yavatmal.
या ज्ञानेश्वर भाऊ, या. या गजानन भाऊ, या. या, या. या तांदूळ सर. अरे या नाही, या.
या सर, या सर. सर, नॅशनल चॅनल आहे सर.
शूट होते, व्हॉइस शूट होते छान.
ते कट करतो.
आपलं आज इथे कामठवाडा येथे ठोकळ परिवाराकडून एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे कामठवाड्यामध्ये. आतापर्यंत पाचशे लोक इथे उपस्थित झालेले आहे. अजून पाचशे लोक येण्याचा आगमन आहे आणि आमचा तसा मानस आहे. आमचे मित्र ठोकळ यांनी सेवापूर्तीच्या संदर्भात जो कार्यक्रम ठेवायचा असते त्या कार्यक्रमाच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की नाही, मी आई वडील माझे नातेवाईक यांच्या संदर्भात आणि एक रोगदान शिबिर, समाजाच्या शेवटच्या घटकाचं एक रोगदान शिबिर झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचा मानस होता तो आज पूर्ण करत आहे. आणि आताच पाच मिनिटाच्या आत आपल्या यवतमाळ विधानसभेचे आमदार आदरणीय मांगुळकर साहेब हे उपस्थित झालेच आहे, बिलकुल आता ते गाडीतच आहे. आणि ते झाल्यानंतर या या कार्यक्रमाचा बाकीच्या लोकांनी असा बोध घ्यावा आणि असेच कार्यक्रम करावे जेणेकरून समाजाचं फार चांगलं उत्कृष्ट होते. कारण आरोग्य शिबिर घेणं म्हणजे हे फार समाजाची एक संकल्पना आहे आणि समाजाला एक सहकार्य करण्याची दृष्टिकोनातून असा विचार सगळ्यांनी जर केला तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे या देशातला पत्रकार बंधू हा एक फार मोठा चौथा स्तंभ आहे की जेणेकरून समाजात सगळीकडे या पद्धतीनं प्रचार माध्यमातून समाजाची सेवा करण्याची काम त्यांनी केलं आणि हे आहे हे एक काम हे एक काम सेवा करण्याचं काम आहे. या शिबिराच्या माध्यमातून ठोकळनी फार चांगलं काम केलं. पुरुषोत्तम ठोकळनी त्यांनी मला विचारलं होतं की बा आपल्याला काय करायचं. मी म्हणलं हे जर केलं, जेवण दिलं तर दहा लोक जेवण करून जातात, पण समाजातल्या माणसाचं आपण जे रोगदान शिबिर जर त्यांचं झालं तर त्यांना आत्म्याला शांती भेटते आणि त्यांच्या आरोग्याला कुठेतरी त्यांना दोन गोळ्या भेटते. अशाही आजकाल आरोग्य वगैरे उपकेंद्र वगैरेमध्ये काही एवढे डॉक्टर वगैरे राहत नाही, त्यांचे निदान होत नाही, त्यांना यवतमाळला जावं लागते किंवा दारव्याला जवळपास जावं लागते. म्हणून या बाजूचे आजूबाजूचे सर्व जे ग्रामस्थ आणि गावं आहे त्या गावातले लोक इथे येणार आहे. पाचशे आल्या, पाचशे आणखीन येणार आहे असा आमचा मानस आहे. आपण आमची मुलाखत घेतली, आमच्या याला हे दिली, त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत आणि आपलं प्रतर अभिनंदन करतो की आपण समाजाचे एक फार मोठे घटक आहात.
Deepak Yangad, star Maharashtra news, Kamatwada, Yavatmal.